नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. शहर वाहतूक शाखा वजिराबाद नांदेडतर्फे दिनांक 18 डिसेंबर रोजी ॲटो रिक्षा वाहनांचे कागदपत्र तपासणी मोहीम संपन्न. नांदेड शहरात वाढत असलेल्या वाहतूक समस्या दूर करण्यासाठी नांदेड शहरातील ॲटो रिक्षा वाहनांचे कागदपत्र तपासणी मोहीम राबविण्यात आली आहे. याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब यांनी राबविले आहे, तसे त्यांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने सदर मोहीम आज दिनांक 18 डिसेंबर रोजी शहरातील ॲटो रिक्षांचे सर्व कागदपत्रे, त्यांचे इन्शुरन्स, वाहनाचे फिटनेस सर्टिफिकेट, ॲटोचे परमिट व ॲटो चालनाचा परवाना, लायसन्स विशेष मोहीम घेण्यात आली. सदर मोहिमेमध्ये ॲटो रिक्षांचे परमिट संपलेले व इतर कागदपत्र तपासणी करून अपूर्ण असल्याचे कागदपत्र व युनिफॉर्म प्रदान न केलेले असे एकूण 135 ॲटो चालकाविरुद्ध केसेस करून त्यांच्यावर चालन रुपये 2,39,500 रुपयाचा दंड लावण्यात आला. तसेच मागील प्रलंबित असलेल्या 44 केसेसचा एकूण 26,700 रुपये दंड वाहनधारकांकडून वसूल करण्यात आला आहे. तसेच इतवारा शहर वाहतूक शाखातर्फे 38 वाहनधारकावर कार्यवाही करून 36,500 रुपये चालानद्वारे दंड लावण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण यांनी ॲटो रिक्षांचे कागदपत्र तपासणी दरम्यान 70 ॲटो रिक्षांचे कागदपत्र अपूर्ण असल्याचे पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे लावण्यात आले आहे. सदर मोहीम माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब यांनी वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत राबविण्यात आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सदरची मोहीम माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक नांदेड शहर श्रीमती कार्तिका मॅडम व उपविभागीय अधिकारी उपविभाग इतवारा सुशील कुमार नायक साहेब यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. सदर मोहीममध्ये शहर वाहतूक शाखा इतवारा येथील श्री जगन पवार, पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथील पोलीस निरीक्षक श्री ओमकांत चिंचोलकर, शहर वाहतूक शाखा वजिराबाद येथील पोलीस निरीक्षक श्री गुट्टे, पोलीस उपनिरीक्षक श्री कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक श्री कोटतीर्थवाले, शहर वाहतूक शाखा ट्रॅफिक अंमलदार असे हजर होते. या मोहिमेमध्ये कार्यवाही करून 2,76,000 रुपये दंड लावण्यात आला आहे. तसेच 44 केसेसचा एकूण 26,700 रुपये दंड वाहनधारकांकडून वसूल करण्यात आला असून 70 ॲटोरिक्षांचे कागदपत्र अपूर्ण असल्याचे पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे लावण्यात आलेले आहे. नांदेड शहरातील ॲटोरिक्षा चालक मालक यांना कळविण्यात येते की सदरची मोहीम ही यापुढे पण चालूच राहणार आहे. तरी सदरची मोहीम यशस्वीरित्या राबविण्यासाठी ॲटो चालक मालक यांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे. जनतेचा आवाज 24 न्यूज 7साठी प्रतिनिधी.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांचे मार्गदर्शन खालील सिटीमध्ये ट्रॅफिकच्या एक खूप मोठा मोहीम घेतली आहे. त्या मोहीममध्ये पहिली स्टेज मध्ये ऑटो चालकच्या तपासणी आणि त्यांच्याकडे च्या प्रॉपर डॉक्युमेंटेशन, त्यांना ऑटो परमिट, इन्शुरन्सच्या डॉक्युमेंट, त्यांना ID card, uniform ये सब है कि नहीं, इसका चेकिंग करना पहले स्टेज में अभी हम चालू कर रहे हैं.
मॅडम.